हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करत आहे. तर मित्रांनो, तुमच्याकडून पण या गोष्टी घडतात का? अशा काही गोष्टी आहेत जे असे काही जे आपले भाग्य आहे ते दुर्भाग्यामध्ये बदलले जाईल, अशा कोणत्या आपल्या गोष्टी आपल्या गोष्टी आहेत त्या आपल्याकडून घडतात का? अशा काही गोष्टी घरात या वस्तू रिकाम्या ठेवल्या ठेवू नका, नाहीतर काय होतं आपल्याला वेगवेगळे परिणाम भोगावे लागतील याचे. कोणकोणत्या या वस्तू आहेत आज मी ते तुम्हाला सांगणार आहे, तर जेणेकरून आपलं जे भाग्य आहे ते दुर्भाग्यामध्ये बदललं जाईल. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला खूप विशेष महत्त्व आहे हे आपल्या सर्वांना तर माहीतच आहे. आणि आपलं आयुष्य सुख आणि दुःख हे वास्तू वास्तूचा पण त्याच्यावर खूप परिणाम होत असतो. आपलं म्हणजे वास्तू जर नीट नसेल ना तर आपलं सुखातले दिवस पण आपले दुःखात स्थलांतरित होतात, म्हणजेच जातात, दुःखात पण येऊ शकतात. तर ते दुःखात येऊ नयेत म्हणून आपण अशा कोणत्या वस्तू आहेत त्या आपल्याला रिकाम्या ठेवल्या नाही पाहिजे घरामध्ये, असं वास्तुशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे. आणि त्या नियमा नियमांचं आपण पालन करणं खूप गरजेचं आहे, कारण रोजच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अनेक वेगवेगळ्या खूप अशा कष्टकारी संकट संकटांपासून आपला बचाव जर करायचा असेल ना तर आपल्याला या गोष्टी आपण केल्या पाहिजे. तर वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्याला कोणत्या गोष्टी आहेत ज्या कधीच आपल्याला रिकाम्या ठेवायच्या नाही आहेत, मोकळ्या ठेवायच्या नाही आहेत, तर त्यात पण नियम देखील सांगण्यात आलेले आहेत. तर काही नियम पण आहेत ते पण सांगणार आहे आणि उपाय केल्याने पण आपल्या घरात वास्तुदोष होणार नाही, तसेच नकारात्मक प्रभावापासून दूर आपलं घर राहील ते मी आज सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा म्हणजे आपल्या घरामध्ये जे आहे ते आपल्या बाथरूममधली बादली. सर्वात पहिल्यांदा का आपल्या घरातील जी बाथरूम ही एक अशी जागा आहे जिथे कायम पाण्याचा प्रवाह असतो, म्हणजेच कायम पाणी असतं आपल्या बाथरूममध्ये. आणि आपण आंघोळीसाठी बाथरूममध्ये आपण धुणं धुण्यासाठी आंघोळीसाठी आपण जात असतो, हात फ्रेश होण्यासाठी हातपाय धुण्यासाठी आपण सारखा बाथरूमचा वापर करत असतो. कायम आपण बाथरूममध्ये येणं जाणं आपलं चालू असतं. आपल्याला फ्रेश व्हायचं असेल, कुठे बाहेर जायचं असेल, फ्रेश व्हायचं असेल, तोंड धुवायचं असेल, आपण बाथरूममध्ये नक्कीच जाणार हातपाय धुण्यासाठी. तर बाथरूमचा हा वापर आपल्याकडनं होत असतो. वास्तुशास्त्रामध्ये पाण्याला धन आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रात पाण्याला धन आणि समृद्धीचं प्रतीक मानलं जातं.
मानण्यात आलं आहे. जर तुमच्या बाथरूममधली पाण्याची बादली जर रिकामी असेल तर त्याच्या आजूबाजूला जल ऊर्जेचा प्राकृतिक जो प्रभाव आहे त्यात अडथळा निर्माण होतो त्यात अडथळा निर्माण होतो. तुम्ही बघत असाल वास्तूप्रमाणे जर सांगितलं तर वाहत्या पाण्याचा पण फोटो आपल्याला लावायला सांगितलेला असतो घरामध्ये. त्याच्यामुळे पण आपले जे लक्ष्मी असते जे पाण्याच्या प्रवाहाबरोबर येत असते. वाहत्या पाण्याचा फोटो म्हणजे एवढा वाहतं असं पाणी नाही, स्थिर पण नसावं आणि जास्त असं वाहतं पण नसावं, असं वर उचललेलं हवं आहे ते पाणी. समुद्रामध्ये लाटा आल्यानंतर असं वर उचलतात ना, सेम तसं पाणी हवं आहे. वर उचललेली ती पेंटिंग जरी आपण आपल्या घरामध्ये राहिली लावली ना तरी ते खूप पॉझिटिव्ह असतं आपल्यासाठी. तसंच जलऊर्जेचा प्राकृतिक प्रवाहात अडथळा निर्माण होतो, त्याच्यामुळे बाथरूमची बादली कधीही रिकामी ठेवू नये. दुसरं म्हणजे पर्स. वास्तुशास्त्राप्रमाणे आपली जी पर्स, पाकीट, आपण जे पर्स वापरतो, हँड पर्स असेल मुलींची किंवा जेंट्स लोकांचे वॉलेट वगैरे असतील, ते कधीही रिकामे ठेवायचे नाही आहेत. कारण रिकाम्या पाकिटाने पैसा येण्याचा मार्ग हा अडून राहतो. तुम्हाला म्हणजे आपल्याला तुम्हाला जे आर्थिक समस्या देखील असतील ना त्याचा सामना करावा लागू शकतो. त्याच्यामुळे तुमची पर्स, तुमचं पाकीट, तुमचं ऑयलेट, तुमची जी तिजोरी आहे ना तिथं कायम पैशांनी भरलेलं पाकीट असावं. नसेल तुम्ही चिल्लर असते आपली, एक एक रुपयाची कॉईन असतात, पाच रुपयाचा कॉईन असतो, टेन रुपीजचा कॉईन असतो, दहा रुपयाचा, ते कॉईन जरी तुम्ही घरा तुमच्या घरामध्ये, तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या पर्समध्ये जरी ठेवले ना, तुमची कायम पर्स ही भरलेली जर असेल ना तर हे आर्थिक समृद्धीचं लक्षण मानलं जातं. कारण त्यामुळे आपल्या घरामध्ये हा पैसा येतच राहतो. पैसा हा पैशाकडेच ओढला जातो असं म्हटलं जातं असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे कायम आपली तिजोरी, आपलं पाकीट, आपलं ऑयलेट, आपली जी तिजोरी आहे, आपलं जे पैसे ठेवण्याची जागा आहे तिथे कायम थोडे का होईना पैसे हे ठेवलेच पाहिजेत. त्याच्यामुळे हा पैसा हा पैशाकडेच आकर्षित होतो, पैसा पैशाकडेच येत असतो. त्याच्यामुळे आपल्या घरामध्येही ते आपण रिकामं कधीच ठेवू नये, हे दुसरं आहे. आणि तिसरं म्हणजे रिकामी फुलदाणी. आपल्या घरामध्ये जर फक्त फुलदाणी फक्त घराचं वातावरण प्रसन्न करत नाही तर ते तुमच्या नात्यांना देखील फुलवण्याचं काम करत असते. आपण फुलदाणी कधीच रिकामी ठेवायची नाही. फुलदाणीमध्ये फुलं वगैरे ठेवायची असतात. तुम्ही जर साधे सजावटीची जरी फुलं ठेवली ना तरी चालतात, पण ती आपलं आयुष्यसुद्धा फुलवण्याचं काम करतात. तुम्ही बघा ना, झाडांना फुलं जरी आली ना, झाडं मोकळी असली ना कशी वाटतात, आणि झाडाला एक जरी फुल असेल ना तर ते झाड किती सुंदर वाटतं, किती बहरल्यासारखं वाटतं. असं वाटतं की झाडाला असं बघत राहावं, एवढं सुंदर वाटतं. तसंच आपलं नातं देखील आहे.
आपलं फुलांकडे पाहिलं ना तर आपलं पॉझिटिव्ह वाईब्स येतात आपल्याकडे. आपल्या घरामध्ये तसंच आहे. आपल्या नात्यांना देखील फुलवण्याचं काम करत असतं. आपल्या घरामध्ये जर फुलदाणी रिकामी ठेवत असाल तुम्ही तर ते एक प्रकारे एकाकीपणा येतो त्याच्यामुळे. वास्तुशास्त्राप्रमाणे किंवा वास्तू वास्तूनुसार असं म्हटलं जातं की आपल्या घरामध्ये फुलदाणी जर रिकामी असेल तर ती तुमच्या नातेसंबंधातील एक एक एकाकीपणा, एकलकोंडेपणा निर्देशित करत असतं. त्याच्यामुळे आपल्या घरात कधीच रिकामी फुलदाणी आपल्याला ठेवायची नाही आहे. तर हे तीन गोष्टी आहेत त्या मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर चौथी गोष्ट अशी आहे की मीठ मीठ मिठाची जी बरणी असते ना ती कधीच रिकामी होऊन द्यायची नाही आपल्याला. का? तर मीठ हे माता लक्ष्मीचंच स्वरूप आहे. मिठाला माता लक्ष्मी मा मीठ हे माता लक्ष्मीला समर्पित आहे. मीठ घरातलं कधीच संपून द्यायचं नाही. कधी म्हणजे कधीच संपून द्यायचं नाही. मीठ संपत असेल, संपायच्या अगोदरच आपण घरामध्ये मीठ आणून ठेवायचं आहे. मीठ आपल्या बरणीमधलं, मिठाची जी बरणी असते तिथं मीठ कधीच संपलेलं नाही पाहिजे. साखर, मीठ आणि पीठ ह्या वस्तू आपल्या घरातल्या कधीच संपलेल्या नाही पाहिजे. याचा संबंध शुक्रग्रहाशी पण असतो. शुक्रग्रह म्हणजेच आपला जो ग्रहांचा ग्रहांचाच म्हणते, आपला पैसा, जो पैसा आपल्याला देत असतो, सुख समृद्धी, luxury of life, luxury life आपल्याला देत असतो ना, तो असतो म्हणजे शुक्रग्रह आपला. आणि आपल्याला शुक्रग्रह म्हणजे शुक्रग्रह म्हणजे आपल्या ज्या पांढऱ्या वस्तू असतात ना, दूध, साखर, मीठ ह्या वस्तू आपल्याला, तांदूळ, ह्या शुक्रग्रहाच्या वस्तू आहेत. ह्या माता लक्ष्मीच्या समर्पित, ह्या माता लक्ष्मीला समर्पित वस्तू आहेत ह्या. ह्या आपल्याला संध्याकाळी झाल्यानंतर कोणाला द्यायच्या पण नाही आहेत आणि ह्या वस्तू संपायच्या अगोदरच आपल्याला घरामध्ये आणून ठेवायच्या आहेत. याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही लक्झरी लाईफ आपल्याला शुक्रग्रहाकडून जे मिळते तो शुक्रग्रह आपला मजबूत होतो. आपल्याला या गोष्टींचं सेवन करायचं आहे. या गोष्टींमुळे पण आपल्याला खूप लक्झरी लाईफ, आपल्या घरामध्ये पैसा, धन, धान्य, संपत्ती याची कमी होत नाही. ह्या वस्तू जर तुम्ही घरामध्ये साफसफाई, ह्या वस्तू साफसफाई ठेवली घरामध्ये, या वस्तू जर रिकाम्या असतील तर खरंच आपलं भाग्य हे दुर्भाग्यामध्ये बदललं जाईल आणि आपल्याला नको त्या संकटांना सामोरं जावं लागेल. त्याच्यामुळे ह्या गोष्टींना तुम्ही थोडं लक्ष दिलं पाहिजे. मग म्हणून तर म्हटलं तुमच्याकडून पण या गोष्टी घडतात का, आपले भाग्य हे दुर्भाग्यामध्ये बदलले जाईल. घरात या वस्तू रिकाम्या ठेवू नका, नाहीतर भोगावे लागतील हे परिणाम. कोणकोणत्या वस्तू आहेत ह्या, मी ह्या गोष्टी कशामुळे सांगितल्या, हे प्रश्न कशामुळे विचारले, ह्या काही गोष्टी आहेत, हे छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याकडून चुकून नकळत का होईना होत असतात, म्हणून ह्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. हा छोटासा व्हिडिओ आहे. मला जेवढी माहिती मिळते मी माझ्या परीने, माझ्या पद्धतीने मी सांगण्याचा प्रयत्न करत असते. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडा जरी असा चांगला वाटला तर नक्कीच लोकांपर्यंत, तुमच्या आजूबाजूला जे कोणी नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं तुम्ही हे काम करा. त्यांनाही त्यांच्या गोष्ट त्यां त्यांच्याकडनं या चुका होत असतील तर त्यांच्यापर्यंतही ह्या चुका होत असतील तर त्यांना हा व्हिडिओ पोहोचवण्याचं काम करा, जेणेकरून हा व्हिडिओ पाहिला तर त्यांना पण त्यांच्या आयुष्यामध्ये थोडं तरी काहीतरी असा बदल करण्याचा ते निर्णय घेतील आणि आपल्या त्यांच्याकडनं पण ह्या चुका होणार नाहीत याची ती काळजी घेत राहतील. तर हा छोटासा व्हिडिओ आहे. आपल्या घरामध्ये चुकून आपल्याला ह्या अशा गोष्टी आपल्याला करायच्या नाही आहेत. चुकून झाल्या तर त्याचं परिणाम आपल्यालाच भोगावे लागतात भविष्यात. याची काही कारणं आहेत, छोटी छोटी कारणं आहेत, छोट्या छोट्या वस्तू आहेत, याच्याकडे आपण कधीच नीट असं लक्ष देत नाही आणि ह्या गोष्टी आपल्याकडनं चुकून नकळत होत असतात आणि ह्या नकळत झालेल्या गोष्टींमधून आपल्याला त्याचं खूप दुष्परिणाम असतात, ते मोठे मोठे नंतर दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर हा व्हिडिओ खूप छोटासा आहे पण माहिती ही खूप मोठी आहे, खूप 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 उपयोगी आहे. आपल्या आयुष्यामध्ये खूप काही बदल करणारे आहे, आपलं जे दुर्भाग्य आहे ते घालवणारे आहे, त्याच्यामुळे भाग्यामध्ये बदल करणारे आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या वस्तू आहेत, गोष्टी आहेत, ह्या आपल्याला या नियमांचं पालन करायचं आहे. खूप अशा छान गोष्टी आहेत, यांचा आपल्याला यांच्याकडे आपल्याला कायमस्वरूपी लक्ष द्यायचं आहे. आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये या गोष्टींची कधीच कमतरता नाही झाली पाहिजे आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला पाळल्या पाहिजेत. व्हिडिओ आवडला असता नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मित्रमंडळी असतील, जवळचे कोण असतील त्यांना हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा, कारण माहितीपूर्वक आहे, उपयोगी आहे सर्वांना. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा, कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.